विषय आहेत. आणि कोणत्याही परिस्थितीत शैक्षणिक वर्ष आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही, जाऊ देऊच शकत नाही आपण. शाळा कशा सुरू करायच्या, त्याच्यात खबरदारी काय घ्यायची, शिक्षण कसं सुरू करायचं, शाळा कॉलेजेस आली, ॲडमिशन्स आल्या, कशा करायच्या, कुठे आपण काय करू शकतो, याही विषयी आपला विचार सुरू आहे. आणि माझी तर इच्छा अशी आहे की हे जे संकट आहे हे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला पावसाळ्यापूर्वी संपवायचं आहे. पावसाळ्यापूर्वी हे संपवायलाच लागेल, कारण जून महिना सुरू झाल्यानंतर शाळा कॉलेजेस यांचे प्रवेश, त्यांची शैक्षणिक वर्ष हे सगळं सुरू करावं लागतंय. आणि या सगळ्याचा विचार करता मला असं वाटतं जो वेग मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, मी आकडे माझ्याकडे आहेत, साधारणतः मे किंबहुना एप्रिल शेवटापर्यंत महाराष्ट्रामध्ये काय रुग्णसंख्या झाली असती, ही संख्या जर का आपण बघितली असती तर थरकाप उडाला असता. मे मध्यामध्ये काय संख्या होऊ शकली असती, काय संख्या होऊ शकते, मे एंडला काय होऊ शकते, हे जे आकडे आपल्यासमोर शक्यता म्हणून येत होते किंवा येत आहेत ते बघितल्यानंतर हे थरकाप उडवणारे आकडे आहेत. पण तिथपर्यंत आपण पोचलो नाही आणि तुम्हाला मी पोचू देणार नाही, अजिबात देणार नाही. जोपर्यंत तुमचा आणि माझा विश्वासाचा धागा हा मजबूत आहे तोपर्यंत मला खात्री आहे, नव्हे माझ्यात आत्मविश्वास आहे की हे संकट आपण नुसतं दूरच नाही तर परतून लावल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, मलाही काही आनंद होत नाही, अजिबात होत नाही की मुख्यमंत्री झालो आणि हे बंद ते बंद ते बंद. म्हणजे पूर्वी मुंबई बंद, भारत बंद आपण करत होतोच, पण हे अशा पद्धतीने नाही. हा बंद कोणालाच परवडणार नाही. आता आपल्याला सगळं पुन्हा एकदा जनजीवन हे रुळावरती आणायचं आहे, जनजीवन हे पुन्हा आपल्याला सहजतेने जगायला सुरुवात करायची आहे. पण ह्याची एक आता अशी शक्यता नव्हे, खात्री वाटते की हे जनजीवन पूर्ण सुरळीत व्हायला काही काळ हा जावा लागणार. जेवढी संयमशिस्त आपण अधिक पाळू तेवढे लवकर आपण ह्या बंधनातून मुक्त होऊ. जेवढी लवकर आपण या कोरोनाची साखळी तोडण्यात यशस्वी होऊ तेवढं लवकर आपण सगळे बंधनमुक्त होऊ. आणि म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आहे की जे काही सरकार करतं आहे ते केवळ आणि केवळ कोणताही धोका या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या माता भगिनींना, बांधवांना होऊ नये त्याकरता ही पावलं उचलत आहे. साहजिक आहे, तुम्ही अस्वस्थ आहात, तुम्ही बेचैन आहात, कधी हे उघडणार हा प्रश्न जसा तुम्हाला आहे तसाच तो सर्वांना पडलेला आहे. पण जे काही करतो आहे ते केवळ आणि केवळ आपल्या सर्वांच्या हितासाठी करतो आहे. आजपर्यंत जसं तुम्ही सरकारला सहकार्य केलं तसंच सहकार्य याही पुढील काळात कराल अशी खात्री बाळगतो आणि लवकरात लवकर ही साखळी तोडून आपण बंधनमुक्त होऊ ही आशा बाळगतो. जय हिंद.
मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी 8:30 पासून जनतेशी संवाद साधला. हा संवाद अर्थातच लॉकडाऊन 4 विषयीचा होता, कोरोनामुळे उद्भवलेल्या परिस्थितीविषयीचा होता. काय काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, या परिस्थितीशी कसा सामना करायचा आहे, काय निर्बंध लादले जाणार आहेत, कुठे नियम शिथिल केले जाणार आहेत, या सगळ्या संदर्भात त्यांनी माहिती दिली. पुढचे काही महिने घराबाहेर पडताना, घराबाहेर वावरताना सावध राहावं लागणार आहे, सावधान राहावं लागणार आहे असा मूलमंत्र त्यांनी दिला. घरी राहा, सुरक्षित राहा हा तर भाग आलाच, पण त्याचबरोबर आता घराबाहेर पडताना सावध राहा, सावधान राहा हा मूलमंत्र जपायला हवाय असं ते म्हणाले. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.